नमस्कार मैत्रिणींनो, स्वाद महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला वेट लॉससाठी खास हेल्दी टिप्स जवस पराठा दाखवणार आहे. ते तयार होणार फक्त 10 मिनिटात. जवसाचे पराठे, त्यासाठी लागणारे साहित्य: 2 स्पून जवस भाजून घेतलेला आहे, चवीनुसार मीठ, 2 मिरच्या ठेचून घेतलेल्या आहेत, तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा काढू शकता, चिरून चिरून घेतलेला आहे आणि गव्हाचं पीठ 1 वाटी घेतलेलं आहे आणि आवश्यकतेनुसार पाणी घ्यायचं. चला आता आपण पीठ मळून घेऊया. 1 वाटी पीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये दोन चमचे आपण जवस टाकून घेऊया. त्यानंतर थोडंसं मीठ, त्यानंतर मिरचीचा ठेचा आपण करून घेतला होता, त्यात थोडा अद्रक सुद्धा टाकला आणि चिरून घेतलेली मेथी यामध्ये टाकून घेऊया आणि छान असं हे आपण मळून घेऊया, पाणी थोडं थोडं वापरून. अशा प्रकारे पीठ मळून घेतलेलं आहे आणि 10 मिनिट झालेले आहेत. अशा प्रकारे पोळी लाटून झालेली आहे. तवा तापत आहे, त्यावर आपण थोडेसे तेल लावून अशा प्रकारे तवा तापलेला आहे. आता त्यावर आपण केलेली पोळी टाकून घेऊया. जवसाचे पराठे वेट लॉससाठी तुम्ही घेतलेले आहेत. अशा प्रकारे आपला पराठा रेडी झालेला आहे आणि जवसचा पराठा वेट लॉससाठी उपयुक्त आहे. तसेच हा फायबर प्रोटीन्स भरपूर आहे, त्याच्यात Omega-3चा समावेश आहे. डायबिटीससाठी आणि कोलेस्ट्रॉलसाठी पण उपयुक्त आहे हा जवस पराठा. तो फक्त तुम्ही 10 मिनिटात बनवू शकता. धन्यवाद.